Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत तालुक्यातील पत्रकारांची पहिली नोंदणीकृत संघटना कर्जत press असोसिएशन पत्रकारांच्या हक्कासाठी कटिबद्ध. कर्जत तालुक्यातील सर्व माध्यमांच्या प्रतिनिधी यांच्यासाठी कर्जत press असोसिएशन ही संघटना धर्मदाय संस्थेकडे नोंदणी पूर्ण करण्यात आली आहे. या संघटनेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून संस्थेच्या पहिल्याच बैठकीत समाजातील पीडितांच्या प्रश्नांसाठी व्यासपीठ निर्माण करून देण्याचे जाहीर करण्यात आले. दरम्यान कर्जत press असोसिएशनमध्ये माध्यमांमध्ये कार्यरत असलेल्या कर्जत तालुक्यातील सत्तावीस पत्रकारांचा समावेश आहे. रायगड धर्मादाय अधिकारी कार्यालयात कर्जत press असोसिएशन ही पत्रकारांची संघटना नोंदणी झालेली आहे. कर्जत तालुक्यातील कोणत्याही माध्यमांत काम करणाऱ्या पत्रकारांसाठी कर्जत press असोसिएशन संघटना स्थापन करण्यात आली असून नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर नोंदणीकृत संस्थेचे पदाधिकारी यांची घोषणा करण्यासाठी आपल्या सर्व सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली. कर्जत येथील सीबीसी हॉटेलचे एसी सभागृहात कर्जत press असोसिएशनची पहिली संवाद बैठक पार पडली. यावेळी print, electronic, YouTube, web portal आणि डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांनी बैठकीला उपस्थिती लावली. पत्रकारांच्या हिताकरिता इतर संघटना पत्रकारांना विश्वासात घेत नाहीत. जो वाड्यापाड्यांच्यात जाऊन तळागाळात पोहोचून अन्यायाला वाचा फोडतो तोच खरा पत्रकार. कर्जत press असोसिएशन या संघटनेने आम्हाला काम करण्याची संधी दिली, त्या संधीचे आम्ही नक्कीच सोनं करू, असे परखड मत यावेळी पत्रकार jagdishdagade यांनी स्पष्टपणे व्यक्त केले. maharashtramajha चोवीस तास घडामोडी, कर्जत.
आहेत पण त्या नोंदणीकृत नाही आहेत आणि त्यांनी कोणत्या यूट्यूब चॅनलवाल्यांना देखील त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही आहे. पण आज मला म्हणजे एकदम असं अतिशय चांगलं वाटतंय का कोणती तरी संघटना आणि कोणतरी आपले सहकारी आहेत, म्हणजे कर्जत press असोसिएशन जी आता नव्याने जी रुजू झालेली आहे आणि त्यांनी जे दुर्मिळ म्हणजे जे दुर्मिळ झालेलं आहेत मोठे बलाढ्य ते प्रत्येक कुठे कोणतंही कार्यक्षेत्र म्हणजे काही घडलं तर पहिले यूट्यूबवाला तिथे सर्वप्रथम पोहोचतो, नंतर मग प्रिंट मीडियावाले फोन करतात, बाबा तुझ्याकडे तिथले फुटेज आहेत का, तुझ्याकडे तिथला फोटो आहे का, मग ते आपल्याकडनं मागून घेणार, माहिती आपल्याकडनं घेणार, त्याच्यानंतर ते बातमी प्रकाशित करणार आणि बोलणार मी प्रिंट मीडियावाला आहे, तो यूट्यूबवाला आहे, तो लिगली नाही आहे आणि आम्ही लिगली आहे, हे असं त्यांचं म्हणणं. असे अनेक म्हणजे जे आता कर्जतमध्ये मी नाव नाही घेत पण त्यांचं म्हणजे मनामध्ये एक गैरसमज झालेला आहे. त्यांना काय वाटतं आम्ही प्रिंट मीडियामध्ये लिहित असलो म्हणजे आम्ही मोठे पत्रकार आहोत, पण तुम्ही ते बघत नाही का आदिवासी वाड्यापाड्यांच्या तर हाच युट्यूब पत्रकार पोचतोय आणि तोच तुम्हाला फोटो आणि माहिती पुरवतोय. मग याच्यामध्ये मोठा पत्रकार कोण झाला ते तुम्हीच सांगा, प्रिंट मीडिया झाली का युट्यूब पत्रकार झाला? अहो तुम्हाला जो पत्रकार युट्यूबवाला तुम्हाला जी माहिती पुरवतोय तीच पोलीस स्टेशन पर्यंत जाते, तीच तशी कार्य कार्यालयामध्ये जाते, ती जिल्हा जिल्ह्यापर्यंत पोहोचते. हा पहिले सर्वप्रथम पोहोचवणार म्हणजे युट्यूब चॅनलवाला आहे. आणि त्याने असं कधी म्हटलं नाही का बाबा मी सर्वांपेक्षा मोठा आहे, मी लिगलीच आहे, असं काही म्हटलेलं नाही. आता कोणताही पत्रकार असो, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम मी गेली चार वर्ष Maharashtra Majha मधून मी करत आलेलो आहे. अनेक प्रसंगांना मी सामोरे गेले आहे, पण मी कधी म्हटलं नाही मी युट्यूबचा पत्रकार आहे. जो लिहितो, जो सत्य लिहितो, कडवट लिहितो, जो अन्यायाला वाचा फोडतो तोच खरा पत्रकार. आणि जे प्रिंट मीडियावाले बोलतात की मी पत्रकार आहे, मी पत्रकार आहे, मी लिगली पत्रकार, अरे तुझा लिगली पत्रकार असून तुझा उपयोग काय आहे? तू जर तलागालापर्यंत पोहोचत नाही, तू युट्यूबवाल्यांकडे फोटो मागतो, माहिती मागतो आणि त्याच पत्रकाराला तू नावं ठेवतोस का मी लिगली पत्रकार आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही जनतेने विचार केला पाहिजे का मोठा पत्रकार कोण आहे, जो तलागालाच जातो आणि घरी बसून फोटो मागून घेतो तो मोठा पत्रकार का तलागालाच जाणारा पत्रकार का अन्यायाला वाचा फोडणारा पत्रकार, हा मोठा पत्रकार आहे. आणि आज जी karjat press असोसिएशन मार्फत जी आम्हाला संधी दिली आहे त्याचा आम्ही नक्कीच सोनं करू. याच्या आधी अनेक संघटना कर्जतमध्ये काम करतात, अनेक राजकीय पुढाऱ्यांकडे ते जाऊन निधी मिळवतात. निधी कशासाठी मिळवतात? आम्हाला गोव्याला जायचंय, आम्हाला महाबळेश्वरला जायचंय, आम्हाला माथेरानला जायचंय. पण राजकारणी लोकांच्या पण ध्यानात यायला पाहिजे कर्जतमध्ये संघटना किती आहे आणि त्या नोंदणी किती आहेत, त्या संघटनेमध्ये कोण कोण काम करते, कोणता कोणता पत्रकार काम करते याचा तुम्ही विचार केलात का? त्या संघटनांमध्ये पण दुजाभाव, हा संघटना तर आपल्या ह्याचा ना, हा संघटनेमध्ये जो तो पत्रकार तो त्या पक्षात आहे, तो त्या पक्षात आहे. म्हणजे तुम्ही संघटनांनी काम काय केलंय, युट्यूबवाल्यांना बाजूला ठेवलं, जो काम करतो त्याला तुम्ही बाजूला ठेवलं आणि जे पैसे मिळून खात्याने येतात आणि फिरताना येतात त्यांना तुम्ही विश्वासात घेतलं. आणि दुर्मिळ झालेले पत्रकार म्हणजे युट्यूबचे पत्रकार आहेत बलाढ्य, मी म्हटलं म्हणजे ते त्यांना जास्त नावं असतात, त्यांना जास्त ओळखतात, त्यांना तुम्ही विश्वासात घेतलं. कारण की का तर तो तुमच्या संघटनेमार्फत सुद्धा अन्यायाला वाचा फोडेल आणि तुमचं जे कालपितलं आहे ते पूर्णपणे उघड पाडेल. मग तुमच्या त्या गोव्याच्या ट्रिप, तुमच्या महाबळेश्वरच्या ट्रिप, त्या माथेरानच्या ट्रिप ट्रिप बंद होईल याची तुम्हाला भीती होती, तुम्हाला याची भीती होती म्हणून आम्हाला युट्यूबवाल्यांना तुम्ही विश्वासात घेतलं नाही आणि त्या संघटनेत दाखल केलं नाही. पण karjat press असोसिएशन यांनी सर्व पत्रकारांना एकत्रित आणून आणि आज त्यांच्याबरोबर जोडण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही नक्कीच मामले साहेब, पेरणे साहेब, प्रधान साहेब, रोशन सालुंके साहेब, चंदने साहेब, मी विश्वास म्हणजे मी तुम्हाला एक ग्वाही देतो की नक्की मी मला तुम्ही जो आवर्जून हे काम करण्याची जी संधी दिली आहे तुमच्या karjat press असोसिएशन मध्ये, त्या संधीचा मी नक्कीच सोनं करेल.
तुमच्या नाही, आपल्या आपल्या.
आपल्या आपल्या ह्या ज्या संघटना आहेत ते नक्कीच सोनं करेल आणि माझ्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची मी ती माझी जर माझ्याकडनं चुकून कोणती चूक झाली होणार तर नाहीये, कारण की पत्रकार क्षेत्रामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होत असतात.
ते जर झाल्यास त्याला ही karjat press असोसिएशन हे नसेल, म्हणजे माझं जर समजा मी चुकीचं असेल तर चुकीचंच असणार, पण पर karjat press असोसिएशन संघटना त्याला जबाबदार नसणार, कारण ते माझ्या पातळीवर घडलेलं असणार आहे. जर समजा खरोखर माझ्यावरती जर अन्याय झाला आहे तर karjat press असोसिएशनचं मला खरोखर मदत आणि सहकार्य लागणार आहे आणि ते लाभेलच. मी याची तीलभर मात्र शंका करत नाही आणि तुम्ही माझ्या सदैव पाठीशी राहा आणि आम्ही सर्व पत्रकार एकजुटीने आपण सर्व काय असेल ते अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या संघटनेच्या मार्फत करू. आणि ज्या संघटना पैसे घेऊन काम करतात त्या संघटनेचा धिक्कार आहे, त्या संघटनेला विरोध आहे आणि आम्ही karjat असोसिएशन karjat press असोसिएशनमध्येच कायम अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करू. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
गेले अनेक वर्ष मी बोलतोय, अनेकांना माहीत असेल की सगळ्या पत्रकारांना आपण घेतलं पाहिजे, हे ज्या संघटनेमध्ये पूर्व त्यांनी घेतलं पाहिजे. तर सुरुवातीला बोलत झालं तर मी रायगड press क्लबचा अध्यक्ष दोन वर्ष होतो आणि आता तुम्हाला तुम्हाला या गोष्टी कळल्या पाहिजे यासाठी मी या ठिकाणी सांगतोय. धर्मादाय अधिकारी कार्यालयामध्ये तुम्ही आत्ता पण गेलेला रायगड press क्लब ट्रस्ट ही संघटना आहे F one two two seven zero Raigad, या संघटनेचा अध्यक्ष आजही माझ्याकडे आहे. रायगड press क्लब जी संघटना आता चालवतात त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नाही, कुठल्याही प्रकारचं मेमोरंडम म्हणजे घटना नाही, सर्टिफाईड कॉपीज नाही आहे. त्यामुळं तुम्ही ज्या ज्या संघटनेने मला उद्या बोलले की आम्हाला ॲफिलिएशन पाहिजे म्हणजे संलग्न पाहिजे, तर मी तुम्हाला देण्यासाठी बांधील आहे. आता आपण आपण एकटे नाही, आज आपण karjat press असोसिएशनची रजिस्ट्रेशन केले आहे. आपली रजिस्ट्रेशनची आणखी दुसरी यादी खालापूर press असोसिएशनची ऑलरेडी गेलेली आहे. भविष्यात आपण काम करणार किमान दोन संघटना तरी ताल दोन तालुक्यांच्या संघटना काम करणार आहोत. त्याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा उद्देश आला की आपण एक एक नक्की केलेलं आहे का वेब पोर्टल असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, पत्रकारितेमध्ये साप्ताहिक असेल, मासिक असेल, दैनिक असेल, हे सगळ्या पत्रकारांना आपण मुख्य म्हणजे या संघटनेत स्थान द्यायचं नक्की केलेलं आहे. जो लिहितो ना तो पत्रकार आहे, जो लेखक पण असू दे पण तो लिहितो. आता अरुण बैकर आहेत, अरुण बैकर कार्यालयाचे प्रमुख आहेत, संपादक आहेत, परंतु एक माझा आणखी एक मित्र तो आज या ठिकाणी आलेला आहे, ते टाइम्स ऑफ इंडियामध्ये ऑफिसमध्ये काम करतात, टाइम्स ऑफ इंडियामध्ये मुंबईला ते आज आले असले पण ते सुद्धा आपल्यामध्ये स सदस्य आहेत, सदस्य होणार आहेत. अशी जी मंडळी आहेत ना जी काम करतात त्या सगळ्यांना आपण घ्यायचं नक्की केलेलं आहे. दुसरं आम्ही एक सुरुवातीला ठरवलं की मी सुद्धा अनेक वर्ष बोलतोय की आपला आपला इन्शुरन्स पाहिजे, एखादा पत्रकार वारल्यानंतर आपण अरे हाय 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 करतो, मला याचं काय नाही, याच्या मागे काय नाही, तर आपण काय करतोय सगळ्या पत्रकारांचा इन्शुरन्स विमा काढत आहे. माझं आणखी एक मी पुढे जाऊन यांना सांगेल, सूचना केलेली आहे की वैयक्तिक पत्रकारांचा नको, पत्रकारांच्या फॅमिलीचा. आपल्या आता फॅमिली किती मोठे हो, हम दो हमारे दो किंवा हम दो हमारे एक, अशीच फॅमिली आहे. तर अशा फॅमिलीचा पूर्ण असावं असं माझी सूचना आहे आणि आपण त्या दृष्टीने काम पण करतोय. त्या दृष्टीने आपण साधारण तीस आपलं वय साधारण नरेश लहान, नितीन लहान आहे, बाकी सगळे आपल्याला वय तीस ते पन्नासच्या आसपासचे आपण वयाचे आहेत. पन्नासच्या आसपास ग्रुप इन्शुरन्स किती होईल याचा आपण टेंटेटिव्ह गणेश लोट साहेब आपण चर्चा सुरू आहे आपली एका कंपनीबरोबर, म्हणजे इन्शुरन्स कंपनीबरोबर ते आपण करणार आहोत. त्यानंतर आपण एक आपले तीन सहकारी आपल्यातून निघून गेलेले आहेत, म्हणजे संतोष पवार असेल, धर्मानंद गायकवाड असेल, सुनील दांडेकर असेल, यांच्या नावाचे मला असं वाटतं की आपण कर्जत आणि खालापूर press असोसिएशन किंवा karjat press असोसिएशन एक असा सोहळा सुरू सुरू करा का एक एक पत्रकारांना त्यांच्या नावाने एक एकच पत्रकार दरवर्षी आपला कर्जत आणि खालापूरच्या कर्जत आणि खालापूर आपण बेस्ट ठेवू, बाकी जिल्ह्याचं नको आपल्याला काय. कर्जत आणि म्हणजे कसं मध्ये आज आपल्या इथे तुम्ही त्यांना, पण ही आमची पंचवीस जणांची यादी आहे, त्या पंचवीस जणांच्या यादीत तुम्ही काय करणार ते नंतर आम्हाला सांगा. तुम्हाला काय करायचं नसेल पंचवीस जणांच्या यादीविषयी तर मग आम्ही आमची लेखणी चालले, मग त्यावेळी तुम्ही ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ते लेखणीला झेलायचं काम तुमचं आहे, मग त्यावेळी तुम्ही नो एक्सक्यूज, हे आपण त्यांना सूचना थेट केलेली आहे. त्यामुळे कदाचित ते शंभर टक्के जा होईल त्यांचं यशस्वी आता मला शंका वाटते, कारण का ते मध्ये हे झाल्यानंतर जरा थोडंफार मागे पडल्यासारखं दिसतं, परंतु गेलं तर जाऊ दे, आनंद जाऊ दे आणि आनंदाने कुलुमनाची थंड हवा खाऊन यावी, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांना आपल्याला सुद्धा पाठवायचे आणि न पाठवायचं मी तर ठामपणे लिहिणार आहे, मी काय असा काय विचार करणार नाही. आणि आपल्याकडे बऱ्याच त्या बऱ्याच त्या त्या तो वैयक्तिक नाव घेत नाही, परंतु अशा अशा आणि अनेक राजकारणी त्यांच्या विरोधात आपण लिहायला सक्षमपणे लिहित लिहित आलो ना, लिहू शकतो, लिहू सुद्धा शकतो. आणि अशा वेळी तुम्ही आता मी ह्या सगळ्या गोष्टी झेललेल्या आहेत, त्यामुळं असं काय नाही, परंतु ज्या ज्या पत्रकाराचा कुठला पण अन्याय होईल त्यांनी आवर्जून फोन करायचा, सगळ्या आपल्या सहकार आपले सहकार त्या ठिकाणी पोचतील. नाही पोचलं तर तुम्ही त्यावेळी बोलू शकता बाबा तुम्ही असं बोललेलं असं झालं नाही, आणि तुम्ही असं नाही आता माळी तिकडे त्या साईड भागात राहतात, ते बोरड साहेब त्या भागात राहतात, ते असं तुम्ही मनात अजिबात आणू नका.
बरोबर.
आपण सगळेजण आहे ना अर्धा पाऊण तासाच्या अंतरावर सगळेजण आहोत.
बरोबर.
कुठली पण घटना घडल्यानंतर पहिल्या पहिले आपल्यावर जर घटना घडली असेल तर पहिले आपल्या सहकाऱ्यांना फोन आला पाहिजे की बाबा असं असं झालंय, तुमची तात्काळ काहीतरी मग आम्ही इथं अधिकाऱ्यांना फोनाफोनी करणं, हे करणं, ते करणं, ह्या गोष्टी आपण करून तो विषय करू शकतो. त्यानंतर एक महत्त्वाचा विषय की आपण संघटित होत असताना अनेक गाड्या घालायचं कामं बाकी लोक सगळे करतायत, प्रत्येकावरती हे करतायत की बाबा हा असा, हा तसा, हा तसा, आपण त्याचा विचार करू नका. आपण सगळ्या सहकाऱ्यांना कसं एक करता येईल, कसं सगळे एकत्र येतील त्याचा विचार करून लोट साहेब बरोबर का. आणि ज्या ज्या ज्याची ज्याची इच्छा आहे त्यांनी सांगावं आम्हाला सहज व्हायचं. आपला फॉर्म आहे, आपला फॉर्म असेल तर आपण काय केलं, दोनशे रुपये प्रवेश फी ठेवले एक वार्ष वार्षिक. दोनशे रुपये का ठेवले की बाबा तुमचं काहीतरी तरी कॉन्ट्रीब्युशन पाहिजे. आणि संघटनेचं एक आणखी एक आपण अकाउंट अकाउंट सुद्धा काढायचा विचार.
सर्व पत्रकार या ठिकाणी आपण एक नवी दिशा, एक नवं पर्व घेऊन या कर्जत तालुक्यामध्ये आपण एक नोंदणीकृत संघटना या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे आणि या संघटनेत आपण सारेच जण एकत्रित होऊन एकजुटीने या कर्जत तालुक्यामध्ये काम करणार आहोत.
आपण बघितलं, आज सातत्याने बरेच जण पत्रकार लिहित आहेत, बरेच वर्ष जात आहेत, कोण संघटित आहेत कोणी नाही, इतरही संघटना आहेत त्याही करतायत, पण पाहिजे तसं पत्रकारांना जे न्याय आहे किंवा वागणूक आहे या तालुक्यामध्ये किंवा इतर जागी भेटत नाही. ही सातत्याने मी बघत होतो आणि एक मनाशी ध्येय होतं की कर्जतमधून नोंदणीकृत संघटनेचं आपण या ठिकाणी सुरुवात करू आणि ती आज काही सहकारी सोबत घेऊन बोलो सुरू करू, त्याच्यानंतर सर्वांना सोबत घेऊ. आणि नो आज आपण अलिबाग या ठिकाणी जाऊन नोंदणीकृत ही संघटना केली, जेणेकरून अनेक ज्या आता बरेचसे पत्रकार आहेत की ज्यांना कुठलीही संघटना घ्यायला बघत नाही, जो लिहितोय जो फील्डवरती आहे तो आपला आहे, ही भावना आपल्यामध्ये असली पाहिजे. तर काही म्हणजे काही आता बोलत नाही मी, पण आहेत जे जास्त विद्वान समजतात ते आपल्याच काही सहकाऱ्यांना मागून नावं ठेवली जातात. अहो राजकीय लोक ही त्यांच्या स्वार्थापोटी फोटो काढून घेतील आणि बाजूला होतील, पण हा लिहितोय तो फील्डवर आहे तो आपला आहे हे समजून सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. पण ही वागणूक ह्या आपलेच पत्रकार आपल्या पत्रकारांना देतात हे मला कुठेतरी खटकलं. म्हणून आपण karjat press असोसिएशन ही संघटना रजिस्टर करून सर्वांना एकत्रित आणण्याचं काम करतोय. आपण कुणाला नाव ठेवण्यासाठी किंवा एखाद्याला त्याच्याबद्दल दोष मत्सर किंवा काय हे करण्यासाठी का आपण केलेलं नाही, तर सर्वांनी या सर्वांचे लाभ या ठिकाणी आपण एक फॅमिली विमा ज्या पद्धतीने सांगितलं की आपण इन्शुरन्स, काही पत्रकार आहेत की ज्यांचे इन्शुरन्स नाही आहेत, आज त्याच्या पाश्चात त्याचं काय होणार, तर आम्ही ट्रेनर साहेब सांगतो की कुटुंबाचंही आपण करणार आहोत. सगळ्यांनी पेपरचं एक पूर्ण केलं तर त्यांच्या सकट आपण त्यांच्या परिवाराचं पण इन्शुरन्स यामध्ये करू. आणि विविध उपक्रम आहेत आपल्याकडं, ते येत्या काळात जशी जशी आपण संघटना काम करत राहू ते प्रत्येकाच्या सल्ल्याने, म्हणजे आदेशाने चालणारी संघटना नाही तर सल्ल्याने चालणारी ही संघटना आहे. मग त्यामध्ये तुम्ही सर्वच सहभागी आहेत, सर्वांच्या सल्ल्याने संमतीने आपल्याला अजून काय काय करता येईल हे आपल्याला करायचं आहे. आता एक तात्पुरती म्हणून आपण ही संघटना केलेली आहे, म्हणजे पदाधिकारी केलेले आहेत, असं काही नाही, पद म्हणजे मोठं नाही. वाटलं तुम्ही माझ्या आता एक तात्पुरती यांनी मला अध्यक्ष केलेलं आहे, तुम्ही मला बोलले तर मी उद्याही राजीनामा द्यायला तयार आहे आणि नव्या कोणाला तरी चांगला उत्कृष्ट असेल त्याला देऊ. पद हे मोठं नाही, सर्वांनी एकत्र या एकजुटीने आपल्याला पुढे जायचं आहे. आणि येत्या काळात एक चांगली संघटना एक काम करते, हे महाराष्ट्रात इतर तालुक्यातील पत्रकार बोलले पाहिजेत की या कर्जतमधून एक चांगली संघटना निर्माण झाली. म्हणून आम्ही एक माझी थोडी तब्येत बरी नसल्यामुळं थोडासा माझा आवाज थोडासा हे झालेला आहे, समजून घ्या. पण एक प्रारंभिक आपण नोंदणीकृत केलेली आहे, या माझ्या सदस्यांचं या ठिकाणी मला डॉक्युमेंट भेटले, त्यांना घेऊन ही मी नोंदणीकृत संघटना केलेली आहे. धर्मादाय आयुक्त यांच्याकडे अलिबाग इथे आपण यामध्ये अध्यक्ष म्हणून भूषण दत्तात्रय प्रधान म्हणजे मला त्या सर्वांनी अध्यक्ष म्हणून या आपल्या karjat press असोसिएशनचा नेमलेला आहे. तर अभिषेक संजय कांबळे या ठिकाणी कार्याध्यक्ष म्हणून असणार आहेत.
ते सध्या आजारी असल्यामुळे
नाही नाही तरुण भारतचे उपसंपादक आहेत.
हा भारतचे उपसंपादक आहेत, थोडंसं त्यांची प्रॉब्लेम असल्यामुळे फॅमिली ते या ठिकाणी नाही, पण ते पुढच्या मीटिंगमध्ये येणार आहेत.
आज उप
तर आपले श्री नरेश मोरेश्वर कांबळे या उपाध्यक्ष म्हणून आपण कागदोपत्री केलेले आहेत.
उभा राहा, उभा राहा, हात नमस्कार कर. कोलंबे कोलंबे
कोलंबे नरेश मोरेश्वर कोलंबे हे उपाध्यक्ष आहेत. तसेच आपले दुसरे उपाध्यक्ष संजय जयवंत साळुंके यांना उपाध्यक्ष म्हणून आपण केलेले आहेत.
संदेश संदेश
तसेच आपले सचिव म्हणून कैलास रामचंद्र मामले हे आहेत.
दैनिक सागर
तसेच आपले खजिनदार म्हणून रोशन पंढरीनाथ दगडे यांना आपण केलेले आहेत. तसेच आपले विश्वस्त म्हणून श्री संतोष मोतीराम पेरणे हे असणार आहेत. तसेच आपले सल्लागार किशोरजी गायकवाड आहेत व ॲडव्होकेट श्रीकृष्ण डुकरे. तसेच आपण इतरही सल्लागार म्हणून कैलासजी मोरे साहेब, परत इतर आपले सचिव,
ॲडव्होकेट कैलास मोरे.
ज्येष्ठ ज्येष्ठ सहकारी
ज्येष्ठ सहकारी यांची पदे या ठिकाणी आपण अजून याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर ते आपल्या सर्वांच्या संमतीने उप उप जे काय असतील त्यांना आपण देऊन ही संघटना एक चांगल्या पद्धतीने या कर्जतमध्ये काम करेल यासाठी आपण काम करणार आहोत. तरी मी आता या ठिकाणी ही जी संघटना झालेली आहे ते घोषित केलेलं आहे. तरी पुढील
उर्वरित पद आपण
नाही हे वाचतील घोषणा समजून.
पुढील आपले जे काय ध्येय धोरणं आहेत या संघटनेची याबाबत यामधलं पूर्ण जे काय पेज आहे ते आपले रोशन दगडे या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवून.
उद्दिष्ट आपण धर्मादाय आयुक्त कार्यालयात केलेले, त्याप्रमाणे आपण धार्मिक सण उत्सव साजरे करणे, त्यानंतर इतर जे सामाजिक उपक्रम असतील म्हणजे पत्रकारिते व्यतिरिक्त सामाजिक काम आपल्याला जर करायचं असेल तर ते आपण करू शकतो. त्याच्यानंतर पत्रकारांचे हक्क संरक्षण आणि पत्रकारांवर होणारे काही चुकीच्या गोष्टी, तर यासाठी आपण लढा देणारच आहोत. म्हणजे आपल्या पत्रकारांबद्दल जर कुठे संघटनेबाहेरचा जरी असला पत्रकार, तो पत्रकार म्हणून जर लिखित असेल आणि त्या लिखित स्वरूपातला विषय असेल तर आपण तिथं हजर होणं गरजेचं आहे. त्याच्या परस्पर जीवनातला काही विषय असू शकतो त्याबद्दल घेणं नाही, पण जर लिखित बातमीवर आधारित जर का त्याच्यावर कुठला प्रसंग ओढवला तर आपल्याला समजलं तर आपण तिथं कर्जतमध्ये पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजे पत्रकार हक्क संरक्षण कायद्याअंतर्गत आपण त्या गोष्टी मांडू शकतो का बाबा अशा गोष्टी व्हायला नको. कारण होतं आहे कसं का विरोधी बातमी समस्या लिहिणं शक्यतो जास्त करून हल्ली काय होतो यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर डिजिटल प्लॅटफॉर्मला आपण बातम्या लिहितो, प्रिंट मीडियाला संरक्षण आहेत बऱ्याच गोष्टी, यूट्यूबला संरक्षणात काहीच गोष्टी नाहीत. मग आपण लिहितो मग त्यांना काय करता येईल का, असे आपलेच काहीतरी प्रिंट मीडियातले बांधव त्यांना कसं कसाटत अडकवता येईल असं राजकीय त्यांना सांगत असतात. तर त्याच्या पाठीशी आपण ठामपणे राहिलं पाहिजे. आमची संघटना आणि तो सुद्धा आमचा पत्रकार आहे, जरी डिजिटल माध्यम असलं तरी तो आमचा पत्रकार आहे, यासाठी आपण संघटना त्यांच्या पाठीशी राहायचं. आणि त्याच्यानंतर आपलं मुख्य उद्दिष्ट असं आहे का पत्रकारांना जे लाभ, म्हणजे असं एक उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवलं आहे का सगळ्या पत्रकारांना आपण म्हणजे जे आपल्या संघटनेत येणार आहे का त्यांना एक इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स आपण एक देण्याचं नियोजन केलेलं आहे. तर म्हणजे त्यांच्या जे काय पूर्ण वर्षभराचा किंवा तीन वर्षाचा आपला प्रयत्न चालू आहे, जसं मिळेल तसं एक हेल्थ इन्शुरन्स आपण देऊ, सुरुवात तर आपण करू, पुढच्या वर्षी झालं तर परत देऊ शकतो. आणि एक I D card एक चांगलंसं आपण त्यांना देऊ शकतो की बाबा पत्रकार म्हणून जेव्हा कुठे एखाद्या मोठ्या कार्यक्रमात जातो तेव्हा आपल्याला तिथं सोडताना I D card विचारलं जातं. मग आपल्या एखाद्या मीडियाचं माध्यम किंवा एखाद्याने यूट्यूब चॅनल चालू केलेलं असते, त्याच्या ह्याचं त्यांनी केलेलं नसतं, मग त्यावेळी आपल्याकडे कुठेतरी एक I D card असतो, एक चांगलं असं ओळखपत्र आपण दर्जेदार असं एक ओळखपत्र एक देणार आहोत. आणि त्याचा ओळखपत्र आणि हेल्थ इन्शुरन्स आणि आणखी काही एक त्यातून तिसरी एखादी गोष्ट होते का असं करून आपण एक मोठा कार्यक्रम येत्या काही दिवसात घेऊ असं एक नियोजन करतोय. ते कार्यक्रम कर्जतमध्ये कुठेतरी रॉयल गार्डन किंवा अशा परिसरात घेऊ की ते जेणेकरून आपल्याला सगळ्या पत्रकार, इथले मान्यवर, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर जे आपण ठरवू सगळे मिळून कोणाला बोलवायचं, कसं बोलवायचं, आणि एक मोठा कार्यक्रम आपण घेऊन आपली संघटनेचा एक चर्चात्मक कार्यक्रम आत्ता आपण घेतोय का कसा कार्यक्रम असावा आणि त्यातून मग तो कार्यक्रम आपण घेऊ, म्हणजे सगळ्यांना जाहीरपणे सांगता येईल की आपली संघटना झालेली आहे आणि त्यानंतर आपल्याला संघटनेचं काम चालू करता येईल. आता आपल्यापैकी.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन press करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.